नमस्कार मित्रांनो, नवोदय विद्यालय समितीमार्फत इयत्ता नववीच्या ज्या रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागांमध्ये प्रवेश देण्यासाठी इयत्ता आठवीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता लेटरल एंट्री एक्झाम घेतली जाते. हे ही परीक्षा इयत्ता आठवीमध्ये शिकणारे विद्यार्थी देऊ शकतात. तर हे हे परीक्षा देण्यासाठी ज्याप्रमाणे पाचवीला नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा होते त्याप्रमाणे आठवीमध्ये सुद्धा ही नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा होते. तर आपण ही आठवीमध्ये असणारे विद्यार्थी ही परीक्षा देऊ शकतात आणि ही परीक्षा देण्यासाठीची जी फॉर्म भरण्याची मुदत आहे ती आपल्याला तेवीस सप्टेंबरपर्यंत आहे. म्हणजे जे विद्यार्थी आठवीमध्ये शिकत आहेत आणि ज्यांचा रहिवासी जिल्हा आणि आता शिकत असलेला जिल्हा एकच आहे असे विद्यार्थी या ठिकाणी ही परीक्षा देण्यासाठी पात्र आहेत. आता ही परीक्षा देण्यासाठी आपण नवोदय विद्यालयाच्या वेबसाईटवर आलेल्या व नंतर इथं आपल्याला click here to register for class ninth lateral entry admission ह्यावरती क्लिक करा आणि क्लिक केल्यानंतर आपल्याला यामध्ये काय लागते तेवढं फक्त आपण बघूया. तर असं आपल्यासमोर फॉर्म ओपन होईल. फॉर्म ओपन झाल्यानंतर आपल्याला या फॉर्ममध्ये जसं पाचवीला रहिवासी प्रमाणपत्र लागतं असं काही इथं लागत नाही. त्यानंतर आपल्याला इथं आवश्यक आहे ते या ठिकाणी आपण बघू शकता की त्या उमेदवाराचा म्हणजे जो परीक्षार्थी विद्यार्थी आहे त्याचा एक फोटो लागतो. तो दहा ते शंभर के बीच्या दरम्यान त्याची साईज असावी. ही साईज अगोदर करून घेऊ घेतली पाहिजे, म्हणजे आपल्याला फॉर्म भरायला सोपं जाईल. त्यानंतर त्याच उमेदवाराची एक सही ची आवश्यकता असते, त्याचा एक फोटो ती व्यवस्थित क्रॉप करून दहा ते शंभर के बीच्या साईजमध्ये आणि त्याच्या पालकांची म्हणजे आई किंवा वडिलाची एक सही, त्याचा फोटो, फोटोचे जे कॉपी आहे ती सुद्धा दहा ते शंभर के बीच्या या साईजच्या दरम्यान असणे आवश्यक आहे. एवढी एवढं जे आहेत डॉक्युमेंट्स त्याची आवश्यकता असते. तर आपला विद्यार्थी किंवा आपला पाल्य जर इयत्ता नववीच्या नवोदय विद्यालयामध्ये प्रवेश घेऊ इच्छित असेल तर आठवीमध्ये होणाऱ्या ह्या परीक्षेला त्याला आपल्याला बसवता येईल. तर फॉर्म पाचवीप्रमाणेच भरायचा आहे. पाचवीत आपण मागल्या तीन वर्षाचं विवरण देतो, इथं मात्र फक्त आठवी ह्या एकाच वर्गाचं विवरण द्यावं लागेल. बाकी सर्व माहिती पाचवीच्या फॉर्मप्रमाणेच आहे. तर अशा प्रकारे ज्या विद्यार्थ्यांना नवोदय विद्यालयामध्ये नववीला प्रवेश मिळवायचा असेल अशा आठवी शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी ह्या फॉर्म तेवीस सप्टेंबरपूर्वी भरून आपल्या म्हणजे परीक्षेची तयारी करावी. धन्यवाद.